आले आहे. नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे आणि पुन्हा आज एक खूप सुंदर एक छानशी साड्यांची रेंज घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे. आणि आताची जी आपली साड्यांची रेंज असणार आहे ती ऑर्गन्झामध्ये आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे, लाईट कलर आहे, लाईट वेट आहेत आणि लाईट वर्क आहे आणि रिजनेबल रेंजच्या साड्या, खूप हाय रेंजच्या नाही आहे. पार्टी वेअर आहे, नाईट फंक्शनसाठी तुम्ही वापरू शकता, डेसाठी वापरू शकता. त्याचे कलर पण खूप सुंदर आहेत आणि प्लस त्याचे वर्क पण खूप छान आहे. आणि कपडा कसा आहे ना, ऑर्गन्झा जो एक कपडा येतो तो खूप फुलणारा येतो, पण हा जो ऑर्गन्झा आहे हा सॉफ्ट आहे, सॉफ्ट ऑर्गन्झा आहे आणि थोडा शिमर मिक्स आहे, त्यामुळे तो सॉफ्ट कपडा आहे. प्लेट्स वगैरेची ग्रिप्स पण खूप सुंदर बसणार. तर चला आता मी व्हिडिओला स्टार्ट करते आहे, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. याचे कलर बघू शकता, कलर कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे. सर्वात आधी हा एक कलर दाखवते आहे तुम्हाला. हा कलर इतका सुंदर आहे, शिफॉन म्हणजे हा जो कपडा आहे हा ऑर्गन्झाचा आहे, पण सॉफ्ट ऑर्गन्झा आहे. याच्यामध्ये थोडा शिमर कपडा आणि शिफॉन कपडा मिक्स आहे, त्यामुळे हा सॉफ्ट आहे. नाहीतर एक जो ऑर्गन्झा आहे तो खूप फुलणारा येतो, हा फुलणारा नाही आहे, एकदम स्मूथ बसेल. याचा बॉर्डर सुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम स्टोननी दिला आहे आणि कापडचे शाईन तुम्हाला दिसतच असेल. झालं काय, कपडा क्वालिटी बघू शकता याचे, खूप सुंदर आहे. पूर्ण प्लेट्सच्या साईडमध्ये वर्क आहे आणि कापड पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर शायनिंग वाला कापड आहे. आणि शायनी कपडा असल्यामुळे तुम्ही नाईटला घाला किंवा डेला घाला, उठून दिसेल साडी. आणि ब्लाऊजला सुद्धा खूप नाजूक अशी स्टोनची पूर्ण भरीव लेस दिलेली आहे.
इथे हा बघू शकता तुम्ही, एक इथे आहे हा आकाशी कलर, स्काय कलर आहे. त्यावर ते जे व्हाईट कलरचे स्टोन दिला आहे, व्हाईट कलरची एम्ब्रॉयडरी दिली आहे, ती इतकी उठून दिसत आहे. आणि कापड शिमर असल्यामुळे खरंच याचं शाईन खूप सुंदर आहे. हे एम्ब्रॉयडरी सुद्धा बघू शकता आणि हा जो कापड आहे खूप शायनी आहे आणि एम्ब्रॉयडरी सुद्धा याची इतकी सुंदर आहे. कलरचे धागे आहेत, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर नाही दिसत आहे. आणि त्या कापडसोबत जे ते एम्ब्रॉयडरी केले आहे ते सुद्धा असं धागे जे आहेत ना ते शायनी आहेत. आणि ही स्टोनची बॉर्डर असल्यामुळे त्या साडीला लुक खूपच सुंदर आला आहे. आणि याचा वेटसुद्धा एकदम लाईट वेट साडी आहे, खूप असं हेवी नाही आहे, पण घातल्यावर लुक मात्र खूप रिच दिसेल याचा. आणि बॉर्डर लुक तर याचा खरंच खूप सुंदर आहे. ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे याचा, छोटा नाजूक आहे. आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, कलर खूप सुंदर आहेत, लाईट कलर आहेत, एकदम फॅन्सी कलर. आणि नाईटला घाला, डेला घाला, खूप सुंदर आहे त्या साड्या. इथे हा बघू शकता तुम्ही, इथे हा पर्पल कलर आहे, लाईट एकदम जो पर्पल आहे तो पिंक आणि पर्पल कलरचा मिक्स येतो, पण हा पर्पल आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पिंक दिसत असेल पण पर्पल आहे. याची सुद्धा शाईन म्हणजे डिझाईन पॅटर्न सेमच आहे, पण याचं कॉम्बिनेशन बघू शकता, याचं एम्ब्रॉयडरी म्हणजे सर्वेच कलर इतके सुंदर, इतके ओके आहेत, खूप छान कलर आहे त्याचेवाले. आणि स्टोन असं व्हाईट स्टोन असल्यामुळे त्या साड्यांवर इतकं उठून दिसत आहे ते. आणि साड्यांची ग्रिप्स खरंच खूप सुंदर बसणार, म्हणजे फिनिशिंग वगैरे खूप छान बसणार, स्मूथ आहेत एकदम. आणि एम्ब्रॉयडरी कलर तर खूपच छान आहे याचा. आणि कलरसुद्धा बघू शकता, म्हणजे सर्वांवर सुटे सुटेबल आहेत कलर. आणि पूर्ण पॅक टू पॅक साड्या मी तुमच्यासमोर ओपन करत आहे. माल आता नवीन आल्यामुळे पूर्ण नवीन साड्या आल्या आहेत ते. आता तुमच्यासमोर धागा ओपन करून मी याचं पूर्ण पण दाखवत आहे. आणि एक डिझाईन तर मी आधी तुम्हाला खोलून दाखवली आहे, सेम पॅटर्न तसंच येईल असं. आणि खूप स्मूथ सॉफ्ट आहेत या, एकदम लाईट वेट आहेत आणि इझी टू वेअर आहे. पर्पल कलर आहे हा, खूप सुंदर कलर आहे. आणि एक याचा जो बघत आहे तुम्ही पिस्ता मेहंदी कलर आहे, हा जो वाढली मेहंदी येतो आपला तो पावडरचा कलर, हा कलर आहे तो. आणि हा कलर सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, खूप सुंदर आहे. याच्यावर पण याचं एम्ब्रॉयडरी वगैरे आणि सर्व जे कलर मॅचिंग आहेत सर्वांचे धागे एम्ब्रॉयडरी वेगवेगळे आहेत सर्व कलर याच्यासोबत.
चला तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानशी साड्यांची रेंज घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा.